काही कौशल्य आम्ही आत्मसात करतो का? हिरोशिमा आणि नागासाकी उद्ध्वस्त झालतं, जपान परत ताटमानेनं पोरांना उभं राहिलं. कुणाच्या जोरावर राहिलं? तुमच्यासारख्या लिंबू टिंबू पोरांच्या जोरावरती जपान परत ताटमानेनं उभं राहिलं. त्या पोरांना कळलं की आमचं काम, आमचं ज्ञान हे देशासाठी आहे. फक्त आम्ही आता झालंय काय, आम्ही मार्कांमध्ये अडकलोय. इथं बसलेल्या सगळ्या पालकांनाही विनंती आहे, पोराची शाळेची फी भरली म्हणजे आमचं कर्तव्य संपत नाही. शिक्षकांच्या हातात आम्ही पोरगं दिलं म्हणजे आमचं कर्तव्य संपत नाही. घरी गेल्यानंतर पाच मिनिट आम्ही आमच्या पोरांसोबत अभ्यासाच्या विषयी बोलतो का? तुम्ही म्हणाल आम्हाला वेळ कुठे आहे, आम्हाला ते गणित कळतं का, आम्हाला त्यांचं विज्ञान समजतं का? सगळ्या आयांना सांगतो, तुम्हाला त्यातलं गणित कळत नसेल, त्यांचं सायन्स कळत नसेल, पण घरी आल्यानंतर पोराला पोरीला विचारा, आज शाळेत काय शिकवलं, बघू जरा तुझी वर्गपाठाची वही लिहून घेतलाय का, उद्या काय अभ्यास सांगितलाय. पाच मिनिट एवढं बोलायला जरी सुरुवात केलं ना तुम्ही तुमच्या पोरांशी, तरी पोरांना कळेल की आईबापाचं आमच्या अभ्यासाकडे लक्ष आहे. मला मान्य आहे खेड्यापाड्यात आईबापाला कामं इतकी आहेत, शेतावर जायचंय, घरातलं करायचंय, पण आपण करतो कुणासाठी? आपण जे सगळा राडा वाढून ठेवलाय हा पोरांच्या भविष्यासाठी. आणि या पोरांचं भविष्य ज्या शिक्षणावरती अवलंबून आहे त्या शिक्षणावरती बोलायला जर आम्हाला वेळ नसेल तर पाच मिनिट फक्त वेळ काढा. नसेल अभ्यासातलं समजेल, पण तू बाबा काय केलं एवढं विचारायला तर वेळ आहे की नाही? आम्ही फक्त मार्क विचारतो, मग ते गुणवंतांचे सत्कार वगैरे वगैरे. मी हल्ली ते सत्कार समारंभाला जर गेलो ना, पूर्वी मला सवय होती त्याला मार्क विचारायचो, तुला किती मार्क आहेत. आता ते विचारायचं पण बंद केलं. मार्क किती आहेत? शंभर पैकी शंभर मार्क मिळवणारे शंभर पेक्षा जास्त पोर आहेत. त्या पोरांचे मार्क ऐकले ना आपल्याला असं वाटतंय आपण पार दारिद्र्य रेषेच्या खाली होतो, इतके मार्क आहेत मुलांना. पण केवळ मार्कांमध्ये पोरांना अडकू नका, मार्कांच्या पलीकडे जाऊन अभ्यासाची मजा घ्या, आनंद घ्या. आपण मार्क हे परिणाम आहे आणि परिणामांपर्यंत पोहोचण्याची प्रक्रिया म्हणजे अभ्यास आहे. तुम्हाला त्या प्रक्रियेचा आनंद घेता आला पाहिजे. हल्ली सगळंच मार्कांसाठी. शिवाजी महाराज चार मार्काला, संभाजीराजे पाच मार्काला, तुकाराम महाराजांचा अभंग अवघड आहे म्हटले, ऑप्शनला टाकू, त्याच्याऐवजी दुसरं काहीतरी वाचू. परवा तर दहावीतला एक पोरगा मला विचारत होता, सर या वर्षी मराठीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार आहेत का तुकाराम पडणार आहेत? म्हटलं हे पडतील कसे ज्यांनी महाराष्ट्र उभा केला. जरा मार्कांच्या पलीकडे जा आणि अभ्यास करायला शिका. इथं बसलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतो, तुमच्यातलं वेगळेपण ओळखा. मी पुण्यात शिकायला गेलो, आमच्या सरांनी मला विचारलं, गणेश तुला एम बी ए कशात करायचं? मी म्हटलं मला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये एम बी ए करायचं. सर प्रत्येकाला विचारायचे कोण एम बी ए कशात करणार. आमच्या वर्गात एक बोबडं बोलणारं पोरगं होतं, त्याला विचारलं तुला एम बी ए कशात करायचं? तो म्हटला मला मार्केटिंगमध्ये एम बी ए करायचं. त्याला रच म्हणता यायचं नाही. सर म्हटले तुला नीट र बोलता येत नाही, तू मार्केटिंगमध्ये काय एम बी ए करतो, तुझं बॅकग्राऊंड कॉमर्स आहे, तू फायनान्समध्ये एम बी ए कर. पोरगं वर्गात उठून उभं राहिलं, म्हणला सर कलनाल तर मार्केटिंगमध्ये एम बी ए कलनाल, नाही तर शिकणार नाही म्हटलं. सर म्हटले तुला काय करायचंय ते कर, आपण एक परीक्षा घेऊयात आणि शोधूयात की कुणामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे, मग त्यांना मार्केटिंगमध्ये एम बी ए करावं. आम्हाला वाटलं आम्ही बोलणारी पोरं, आमची परीक्षा घ्यायची ठरवली आणि परीक्षा काय घेतली, आम्हाला शंभर शंभर रामायणाच्या प्रती दिल्या आणि सांगितलं या बाजारात जाऊन विकून यायच्या, ज्याच्या सगळ्यात जास्त प्रती विकल्या जातील आपण समजूयात याच्यामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे, त्यांना मार्केटिंगमध्ये एम बी ए करावं. आम्हाला वाटलं आम्ही बोलणारी पोरं शंभर प्रती तर अशा बाजारात जाऊन विकून येऊ. आठ दिवस आम्ही बाजारात फिरलो, नवव्या दिवशी वर्गात आलो. सरांनी विचारलं, गणेश शंभर पैकी किती प्रती गेल्या? म्हणलं चार. राहुल आठ, संतोष दहा. मार्क मिळवणारी पोरं पण वीस पेक्षा जास्त प्रती कुणाच्याच गेल्या नाही. बोबडं बोलणारं पोरगं मागच्या बाकावर बसायचं, त्याला विचारलं तुझ्या किती गेल्या रे? म्हणला सल शंभरच्या शंभर प्रती विकून आलो. म्हटलं. सर म्हटले केलं काय? मार्केटिंगची कोणती स्ट्रॅटेजी, कोणतं रेफरन्स बुक? म्हणला काहीच नाही, मी लोकांच्या दालात जायतो, बेल दाबायतो, लोक बाहेर यायची, लोक बाहेर आली की समोर लामायण ठेवायचो आणि सांगायचं हे लामायण विकत घेता का वाचून दाखवू? लोक म्हणायची वाचून नको दाखवू, तुझं रामायण विकत घेतो. आता बोबडं बोलणं विकनेस आहे का स्ट्रेंथ आहे? दाबून ठेवला असता तर स्ट्रेंथ ठरला असता का? आपल्या प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे. आपण माणसं आहोत. टाटा कंपनीतनं बाहेर पडणाऱ्या सगळ्या गाड्या सारख्या दिसतात, ती यंत्र आहेत. आपण माणसं आहोत आणि आपण सगळे एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. इथं बसलेला एकही विद्यार्थी ढ नाही. प्रत्येक जण कशात ना कशात हुशार आहे, फक्त त्याची हुशारी नेमकी कशात आहे हे ओळखता आलं पाहिजे. ज्या दिवशी तुम्हाला ते ओळखता येईल आमच्यातल्या स्ट्रेंथ काय, त्या दिवशी पोरांनो जगणं सुंदर होईल. आणि मी असं म्हणत नाही की तुम्ही सगळ्यांनी नोकऱ्या करा, मी तर म्हणेल नोकरीच्या पलीकडे जाऊन जरा स्वप्न बघा. आमच्या डोक्यात एकच आहे, नोकरी नोकरी नोकरी, नोकरीसाठी शिक्षण. नोकरीसाठी शिक्षण नाही. शिक्षण हे केवळ उदरनिर्वाहाचं साधन नाही, तुमचं जगणं समृद्ध व्हावं बाळांनो याच्यासाठी शिक्षण आहे. आणि म्हणून नोकरीच्या पलीकडे जाऊन शिक्षणाचा विचार करा. आपल्यापैकी कित्येक पोरांनी उद्योगात, व्यवसायात, व्यापारात आलं पाहिजे. काय परिस्थिती उद्योग व्यवसायाची? टायरवाले केरळचे, किराणा व्यवसायात पटेल, हार्डवेअरचे दुकानं बोहरींची, बांधकाम व्यवसायात युपीचे लोक, गवंडी सगळे बिहारचे, सुतारकामात राजस्थानी, हॉटेल सगळी दक्षिणात्यांकडं, चायनीजच्या गाड्या पूर्वांचलचे तरुण चालवतात. आता ही सगळी पोरं इथे येऊन काम करतायत, वाईट वाटत नाही. चला, संविधानानं त्यांना अधिकार दिलाय, कष्ट करतील, पोट भरतील. आमची मुलं नेमकी कुठे आहेत?
आम्ही फक्त नोकऱ्यांच्या रांगांमध्ये उभे आहोत. जरा नोकरीच्या पलीकडे जाऊन शिक्षणाचे संदर्भ जुळवायचा प्रयत्न करा. साहेब, दुबईमध्ये चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत होतं काय? फक्त तेलाचे पैसे होते. आज जगातला सगळ्यात बिझिएस्ट एअरपोर्ट दुबई, जगातला सगळ्यात प्रॉफिएस्ट मॉल दुबई. चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत ज्यांच्याकडे फक्त तेलाचे पैसे होते, आज तो देश पर्यटनाच्या क्षेत्रात कुठं निघून गेला? आता मध्यंतरी दुबईमध्ये बिझनेस एक्सपो झाला. जगातली लोक दुबईत जात होती, आपल्या आपल्या बिझनेस आयडिया दुबईत जाऊन शेअर करत होती. दुबईला कळलं की जगाला नेमकं काय हवंय आणि पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड उलाढाल दुबईनं केली आणि जगाला आकर्षित केलं. ना तिथं निसर्ग आहे, कृत्रिमरित्या तयार केलेल्या गोष्टी आहेत, पण लोकांना आकर्षित केलं. आमच्याकडे निसर्ग आहे, आमच्याकडे ऐतिहासिक वारसा आहे, पण आम्ही जगातल्या लोकांना पर्यटनासाठी भारताकडे आकर्षित करू शकलो नाही. मला वाटतं या वेगवेगळ्या विषयांवरती पोरांशी बोललं पाहिजे. दहावी बारावीतल्या पोरांनी पर्यटनाच्या दृष्टीनं विचार केला पाहिजे. गावागावांची क्लस्टर झाली पाहिजेत. जगभरातल्या लोकांना आम्ही आमच्याकडे कसं आकर्षित करू यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मी जेजुरीला गेलो होतो. चार पाच पोरं जेजुरी गडाचे फोटो काढत होते. मी त्या पोरांना विचारलं, काय रे, काय करता फोटो काढून? ते पोरगं मला म्हणलं, दादा किती दिवस बॅनर लावायचे, चलो दुबई चलो सिंगापूर. म्हटलं मग? म्हटला आम्ही दुबईत बॅनर लावणार आहे, चलो जेजुरी. दुबईतली लोक आम्ही जेजुरीत आणतो का नाही बघा म्हटलं. आणि म्हणलं काय करणार आणून? काय नाही म्हणला, खालून वर गडाव त्यांना पाय पाय घेऊन जाणार आणि एकदा का ते घामाघूम झाले मग त्यांना लेक्चर देणार किती कॅलरीज बर्न झाल्या. आणि रात्री म्हणला दोन दोन हजार रुपये तिकीट काढून त्यांना जागरण गोंधळ ऐकायला लावतो का नाही बघा म्हटलं. हे जमलं पाहिजे रे पोरांनो. आपल्या वडिलांना कष्ट करता येतात, शेतात राब राब राबता येतं, पण आपल्या बापाला पिकवता येतं, पण त्याला विकता मात्र येत नाही.